नमस्कार बालमित्रांनो, मी धर्मराज करपे, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहास विषयातील तिसरा जो पाठ आहे धार्मिक समन्वय याविषयी अभ्यासणार आहोत. मला खात्री आहे याच्या आधीचे दोन पाठ आपले झालेले आहेत. पहिला जो आहे इतिहासाची साधने तो पाठ आणि दुसरा शिवपूर्वकालीन भारत यांचा अभ्यास तुम्ही अत्यंत उत्कृष्टरित्या केलेला आहे. या पाठामध्ये प्रवेश करण्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी या ठिकाणी मला सांगणं आवश्यक वाटतं. मित्रांनो, आपला भारत देश जो आहे याची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. या भारत देशामध्ये वेगवेगळ्या भाषा आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत, वेगवेगळे धर्म आहेत. म्हणजे आपला भारत देश खरं तर विविधतेने नटलेला देश आहे. हे भारताचं वैशिष्ट्य आहे. परंतु याच जोडीला या विविधतेमध्ये एकता हे सुद्धा आपल्या भारत देशाचं एक वैशिष्ट्य आहे. जसं मी उल्लेख केला की अनेक जातींचा, अनेक धर्मांचा हा देश आहे, पण असं जरी असलं तरी आपल्या भारतीय संविधानाने जे तत्व स्वीकारलेलं आहे ते मात्र सर्व धर्म समभावाचं तत्व आपण स्वीकारलेलं आहे. म्हणजे आपलं भारतीय संविधान कुठल्याही एका धर्माचा पुरस्कार त्या ठिकाणी करत नाही, सर्वच धर्मांना समान पातळीवर या ठिकाणी वागणूक आपल्या संविधानाने दिलेली आहे. आणि जसं हे आजच्या काळात आपण पाहतो अगदी तसंच मध्ययुगीन भारतामध्ये एक चळवळ त्या ठिकाणी निर्माण झाली की ज्यामुळं धार्मिक समन्वय, सांप्रदायिक समन्वय साधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. मग त्यामध्ये भक्ती चळवळ असेल, महानुभाव पंथ असेल, शीख धर्म असेल, सुफी पंथ असेल, अशा वेगवेगळ्या ज्या चळवळी निर्माण झाल्या, जे मार्ग निर्माण झाले, भक्तिधारेचे भक्ती मार्ग निर्माण झाले, या सर्वांनी आपल्या भारत देशामध्ये एक धार्मिक आणि सांप्रदायिक समन्वय त्या ठिकाणी ठेवला. म्हणजे ईश्वर भक्ती तर एका बाजूला होतीच, परंतु दोन्ही धर्मामध्ये जाती जातीमध्ये एक समन्वय ठेवण्याचं काम या सर्व मार्गांनी केलं. दुसरी एक गोष्ट या मार्गाचं वैशिष्ट्य असं की या मार्गांच्या उदयाआधी आपला भारत देशामध्ये जे काही धार्मिक जीवन होतं ते कर्मकांडानं, ब्रह्मज्ञान या दोन मार्गाशी मर्यादित होतं. परंतु जसा भक्ती मार्गाचा उदय झाला अगदी तसंच या दोन मार्गापेक्षा लोकांना भक्ती मार्ग सोपा वाटायला लागला. दुसरी गोष्ट, सर्वसामान्य लोकांना सुद्धा यामध्ये प्रवेश करता आला, कारण कर्मकांड किंवा ब्रह्मज्ञान हे काही विशिष्ट जातींपुरतं, विशिष्ट धर्मापुरतं, काही लोकांपुरतं मर्यादित होतं, परंतु भक्ती मार्ग हा सर्वांसाठी खुला झाला. याचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य. आणि म्हणून कुठलाही अधिकार भेद यामध्ये नव्हता. म्हणजे जसं म्हणून ठेवलंय, सकळासी येथे आहे अधिकार, किंवा यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, असं जे म्हणून ठेवलंय, अगदी त्याच उक्तीला सार्थ मानून या सर्व भक्ती संप्रदायाने, भक्ती मार्गाने सर्व स्त्री पुरुषांना, सर्व जातीच्या लोकांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. हे या भक्ती मार्गाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून लोकांना हा मार्ग खूप जवळचा वाटला आणि म्हणून भारताच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे भक्ती मार्ग निर्माण झाले. सगळ्यात महत्वाची गोष्ट आणखीन एक अशी की या भक्ती मार्गाच्या उदयापूर्वी संस्कृत भाषा प्रामुख्याने धर्माची भाषा होती, धर्मप्रचाराची ही भाषा होती. परंतु जसे भक्ती मार्ग उदयाला आले तशा स्थानिक भाषा, जशी आपली महाराष्ट्रातील मराठी असो, कर्नाटकमधली कानडी असो, कन्नड असो, या भाषांमधून या सर्व लोकांनी आपल्या धर्माचा, आपल्या तत्वज्ञानाचा प्रचार केला. आणि म्हणून मित्रांनो, ही भक्ती चळवळ, हा जो धार्मिक समन्वय, हा प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि म्हणून हे सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य मला याचं वाटतं. त्यामुळे आज आपण आपल्या या पाठामध्ये हे तीन चार मुद्द्याच्या अनुषंगाने आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये भक्ती चळवळ आहे, महानुभाव पंथ आहे, शीख धर्म आहे आणि सुफी पंथ आहे. तर पहिलं जे चित्र आहे मित्रांनो ते आहे संत कबीर यांचं. दोन नंबरचं जे चित्र आहे ते आहे महात्मा बसवेश्वरांचं. तर चौथ्या क्रमांकाचं चित्र आहे गुरु नानक यांचं. तर मित्रांनो, या चारही संतांनी अतिशय उत्कृष्ट आणि धर्म धार्मिक समन्वयाची जी कामगिरी आहे ती आपल्या कार्यकाळामध्ये बजावली. त्याचा अभ्यास आपण या पाठामध्ये करणार आहोत. बघा, भक्ती चळवळ याविषयी आपण आता पाहूयात की नेमकं या भक्ती चळवळीने काय काय वैचारिक जागृती, प्रबोधन या भारतामध्ये केलं. बघा, भक्ती चळवळीचा जो उगम झालेला आहे तो दक्षिण भारतामध्ये झालेला आहे. म्हणजे भारताच्या दक्षिण भागामध्ये ही भक्ती चळवळ उदयाला आली.
या चळवळीमध्ये प्रामुख्याने दोन उपासक होते, भक्त होते. त्यामध्ये पहिला जो त्याच्यामधला भक्त परिवार होता तो होता नायनार. नायनार म्हणजे जे शिवाचे भक्त आहेत, शंकराचे, महादेवाचे भक्त आहेत, त्यांना नायनार म्हटलं गेलं. आणि दुसरा जो होता तो आळवार, जे विष्णूचे भक्त आहेत, त्यांना आळवार असं म्हटलेलं आहे. आता कसं असतं, आपल्या भक्तांची सुद्धा स्पर्धा असते की माझाच देव श्रेष्ठ, माझाच देव श्रेष्ठ. आताही आपण पाहतो, परंतु त्या काळात सुद्धा असंच झालं की शिवश्रेष्ठ का विष्णू श्रेष्ठ. परंतु मित्रांनो, वैशिष्ट्य असं या चळवळीचं, यांनी असं न करता दोनही संप्रदाय, दोनही भक्ती मार्ग एकत्र आणले आणि त्यांच्यामध्ये समन्वय निर्माण झाला आणि यामधूनच निर्मिती झाली ती हरिहराची. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव, म्हणजे या दोन संप्रदायाच्या समन्वयामधून त्या ठिकाणी हरिहर हा एक नवीन मूर्ती त्या ठिकाणी निर्माण झाली. अर्धा भाग शिवाचा आणि अर्धा भाग विष्णूचा, अशा पद्धतीने हा समन्वय त्या ठिकाणी साधला गेला. या चळवळीचं वैशिष्ट्य असं, जसं मी म्हणालो की काही विशिष्ट जातीचे लोक यामध्ये नव्हते, तर सर्व स्तरातील, म्हणजे त्या काळाच्या जातीच्या उतरंडी असतील, जे काही स्तर असतील, त्या सर्व स्तरामधील लोक या चळवळीमध्ये सहभागी होते. या चळवळीने जी मूल्य दिली आपल्याला ती सुद्धा खूप महत्वाची आहेत. बघा, यामध्ये ईश्वर प्रेम, हे सर्व भक्ती मार्गाचे जे केंद्रस्थान आहे ते ईश्वर आहे, देव आहे, आणि म्हणून ईश्वर प्रेम हे तर मूल्य दिलंच, पण त्याचबरोबर सध्या जे आपण पाहतो ना की गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी असं आपण म्हणतो सध्या, पण त्या काळामध्ये माणुसकी नावाचं जे मूल्य आहे ते रुजवण्याचं काम त्या ठिकाणी या भक्ती चळवळीने केलं. बरं, फक्त माणसाने माणसावर प्रेम करावं हे पर्यंत आपण समजू शकतो, परंतु या चळवळीने माणसाबरोबरच प्राणी मात्रावर सुद्धा प्रेम करावं, ज्याला आपण भूतदया म्हणतो, हे सुद्धा शिकवण्याचं काम या चळवळीने केलं. या भूतदयेचाच एक पुढचा भाग ज्याला आपण म्हणूयात तो म्हणजे करुणा. करुणा म्हणजेच दया. तर या पद्धतीने या भक्ती चळवळीने ही मूल्य इथल्या समाज जीवनामध्ये रुजवली. या भक्ती चळवळीचं जे नेतृत्व केलं ते रामानुजाचार्य यांनी केलं. रामानुज आणि इतर आचार्यांनी या भक्ती मार्गाचा प्रचार त्या ठिकाणी केला आणि खूप मोठा प्रभाव या ठिकाणी रामानुजाचार्यांचा पडला. मग तो उत्तर भारत जसा दक्षिण भारतात पडला तसा उत्तर भारतामध्ये सुद्धा खूप मोठा प्रभाव त्या ठिकाणी या रामानुज यांचा पडला आणि म्हणून उत्तर भारतात सुद्धा एक भक्ती चळवळ निर्माण झाली. उत्तर भारतामधले जे संत होते त्यांचं नाव संत रामानंद, यांनी उत्तर भारतामध्ये ही चळवळ गतिमान केली. आणि जेव्हा जेव्हा उत्तर भारतातील भक्ती चळवळीचा उल्लेख येतो मित्रांनो, तेव्हा एक नाव या ठिकाणी अभिमानाने आपण घेऊ शकतो, ते म्हणजे संत कबीरांचं, ज्यांचे दोहे आपल्या सगळ्याला माहित आहेत. संत कबीर हे एक विख्यात संत होते, ज्यांनी खरं तर असं सांगितलं आपल्याला, मग संत कबीरांनी आपल्याला माणसात ईश्वर शोधायला सांगितलं, सत्य हाच ईश्वर आहे हे तत्व आपल्याला सांगितलं. त्यांनी तीर्थ तीर्थक्षेत्र असतील, व्रत असतील, मूर्तीपूजा असेल यांचा विरोध केला. त्यांचा एक प्रसिद्ध दोहा आहे, जत्रा में फतरा बिठाया तीरथ बनाया पाणी, जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी, पैसे की धुलदानी. म्हणजे या तीर्थक्षेत्राला जाऊन माणूस नुसतं खर्च करतो, खरा ईश्वर तुमच्यामध्ये आहे, खरा ईश्वर सत्यामध्ये आहे, हे सांगण्याचं काम संत कबीरांनी केलं. आणि एवढंच नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांनी जातीभेद असेल, धर्मभेद असेल, पंथभेद असेल याला विरोध केला. आणि संत कबीरांचा आणखीन एक दोहा मला आठवतो, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. म्हणजे या संतांनी आपल्याला सांगितलं की जातीपेक्षा माणसाचं कर्तृत्व महत्व आहे, माणसाचे गुण महत्वाचे आहेत. असे संत कबीर एक महत्वाचे संत त्या काळामध्ये होऊन गेले. हिंदू मुस्लिम सध्या आपण भारतामध्ये पाहतो धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर खूप वेगळं वातावरण, वाईट वातावरण निर्माण होत असताना संत कबीरांनी त्या काळामध्ये हिंदू मुस्लिममध्ये ऐक्य करण्याचं काम आणि ते ते करण्यासाठी आणि जे अशी कट्टरता दाखवतात की आम्ही कट्टरपंथी आहोत, अशा कट्टर लोकांना सुद्धा खडसावण्याचं काम त्या ठिकाणी त्या काळामध्ये संत कबीरांनी केलं. हे खूप मोठं काम संत कबीरांचं आहे, जे आजच्या काळात सुद्धा आपला आदर्शवत आहे. बंगालमध्ये हे झालं उत्तर भारतामधलं. आता पश्चिम बंगालमध्ये किंवा बंगालमध्ये चैतन्य महाप्रभू यांनी ही चळवळ पुढे नेली. कृष्ण भक्ती, प्रामुख्याने कृष्णाची भक्ती या ठिकाणी त्यांनी सुरू केली. चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा खूप मोठं काम त्या ठिकाणी सुरू केलं. याच कृष्ण भक्तीला गुजरातमध्ये ज्यांनी पुढे चालवलं ते संत नरसिंह मेहता. तुम्हाला माहित असेल, वैष्णव जनतो तेने कहिये जो पीड पराई जाने रे, हे जे अतिशय प्रसिद्ध भजन आहे, जे महात्मा गांधींचं खूप आवडतं भजन आहे, त्या भजनाचे कर्ते संत नरसिंह मेहता आहेत आणि गुजराती भाषेमधले आद्य कवी म्हणून त्यांना मान दिला जातो. असे संत नरसिंह मेहता यांनी भक्ती चळवळ पुढे नेली. त्याचबरोबर संत मीराबाई सुद्धा मेवाड प्रांतातले एक राजघराण्यात जन्मात आलेले, खरं तर त्या राणीसारखं आयुष्य जगू शकले असते, परंतु राजघराण्यात जन्मून सुद्धा त्यांनी कृष्ण भक्ती केली आणि राजस्थानी आणि गुजराती भाषेमध्ये अत्यंत सुंदर अशी भजनं त्यांनी लिहिलेली आहेत. त्याचबरोबर पुढचे जे संत आहेत संत रोहिदास. मी तुम्हाला म्हणून जातीच्या सर्व उतरणीतली माणसं संत यामध्ये होते. रोहिदास खरं तर एका चांभार म्हणजे त्या काळात गणल्या गेलेल्या एका खालच्या स्तरातील जातीमध्ये जन्मलेले संत रोहिदास, परंतु या भक्ती चळवळीने सर्वांना सामावून घेतलं. रोहिदासांची सुद्धा त्या ठिकाणी भजनं आहेत, त्यांनी सुद्धा कृष्ण भक्तीचा त्या ठिकाणी प्रचार केला. संत सेना यामधले एक महत्वाचे संत आहेत. संत सूरदास यांचं सूरसागर नावाचं महाकाव्य काव्य त्या ठिकाणी आहे. आणखीन एक महत्वाचं नाव मला या ठिकाणी सांगायचे ते म्हणजे रसखान. म्हणजे बघा, जसं मी तुम्हाला म्हणालो की इथं फक्त हिंदू संत नाहीत तर मुस्लिम सुद्धा संत आहेत. रसखान हे जे संत होते हे मुस्लिम होते, परंतु त्यांनी कृष्ण भक्तीची गीतं लिहिली. म्हणजे विचार करा, एक म्हणजे असा सुद्धा काळ होऊन गेलाय भारतामध्ये की हा धार्मिक, आणि अजून सुद्धा अशी लोक आहेत, फक्त काही लोक वाईट असतात, सगळीच लोक वाईट नसतात. त्या काळात रसखानांनी मुस्लिम असून कृष्ण भक्तीची गीतं लिहिली आणि अत्यंत सुंदर अशी गीतं लिहिली आणि म्हणून हा धार्मिक समन्वय तुमच्या लक्षात येईल. संत तुलसीदास यांनी रामचरितमानस नावाचं त्या ठिकाणी काव्य लिहिलं आणि राम भक्तीचा आविष्कार आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतो. आता जे मी पुढचं नाव सांगणार आहे मित्रांनो ते अत्यंत महत्वाचं. जसं मी तुम्हाला संत कबीरांचं सांगितलं, अगदी तसंच महात्मा बसवेश्वर हे खूप महत्वाचं नाव आहे.
महात्मा बसवेश्वर हे कर्नाटकामधील आणि त्यांनी लिंगायत विचारधारेचा प्रचार त्या ठिकाणी केला. महात्मा बसवेश्वर सुद्धा यांनी जातीभेदाला विरोध केला, समतेचा पुरस्कार केला. त्यांचं एक प्रसिद्ध वचन आहे, ते वचनाचं नाव आहे काय कवे कैलास. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की श्रम हाच कैलास, श्रम हाच देव. म्हणजे कष्टाला, कामाला, श्रमाला त्या ठिकाणी प्रतिष्ठा देण्याचं काम आणि कामात देव शोधण्याचा विचार या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी मांडले. त्यांनी जो अनुभव मंटप स्थापन केला, अनुभव मंटप, या अनुभव मंटपाखाली त्यांनी सर्व जातीच्या स्त्री पुरुषांना एकत्र आणलं. आणि इथं विशेष बरं का, इथं स्त्रिया सुद्धा धर्मचर्चेमध्ये सहभागी होऊ शकत होत्या आणि शूद्र सुद्धा, म्हणजे जातीच्या उतरणीतील सर्व माणसं धर्मचर्चा करू शकत होते. हे अनुभव मंटपाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि आणखीन एक वैशिष्ट्य महात्मा बसवेश्वरांचं मी तुम्हाला सांगितलं, इथलं सर्व धर्म, इथले सगळे धर्मग्रंथ वगैरे संस्कृत भाषेमध्ये मर्यादित पडलेले असताना सर्वसामान्यांना कळेल अशा भाषेमध्ये, कन्नड भाषेमध्ये या ठिकाणी कर्नाटकमध्ये जे सामान्य लोक आहेत ती कन्नड भाषा बोलतात. त्या कन्नड भाषेमध्ये या भाषेचा उपयोग करून आपलं आपले विचार पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी बसवेश्वरांनी केलं. त्यांचा सुद्धा विचार महाराष्ट्रामध्ये आला, मराठीमध्ये आला आणि हा विचार सर्वदूर पोहोचला. तर ही भक्ती चळवळ कशी उदयाला आली याबद्दल आता आपण पाहिलं. आता मित्रांनो, एक अत्यंत महत्वाचा पंथ आहे, त्याचं नाव आहे महानुभाव पंथ. आता मी तुम्हाला जे चित्र दाखवलं होतं त्यामध्ये आपण पाहिलं की या महानुभाव पंथाचे प्रवर्तक जे आहेत ते आहेत चक्रधर स्वामी. तेराव्या शतकामध्ये या पंथाचा उदय झाला, प्रचार झाला, प्रचार झाला आणि चक्रधर स्वामींनी या पंथाचं सर्व नेतृत्व त्या ठिकाणी केलं. या पंथाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काय, जसं मी तुम्हाला म्हणालो की या पंथामध्ये सर्व जाती धर्मामधील जमातीमधील स्त्री पुरुष या शिष्यांचा समावेश त्या ठिकाणी होता. म्हणजे चक्रधर स्वामीचे जे शिष्य होते हे सर्व जातींच्या स्तरातील आलेले होते. चक्रधर स्वामी हे समतेचे पुरस्कर्ते होते. म्हणजे महानुभाव पंथाचा आणखीन एक वैशिष्ट्य लक्षात घ्या, यांनी कुणालाही जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर कमी लेखलं नाही, तर स्त्रियांना, पुरुषांना, सर्व जातींना आपल्यामध्ये स्थान दिलं. आणि म्हणून समता हा जो शब्द आहे हा खूप महत्वाचा आहे. समता हे आपल्या संविधानातील अत्यंत महत्वाचं मूल्य आहे आणि त्यासाठी यांनी काम केलं. आणि जसं मी तुम्हाला म्हणलो की कानडी भाषेमध्ये बसवेश्वरांनी त्या ठिकाणी काम केलं, तसंच मराठीमधून मराठीमधून उपदेश करण्याचं काम त्या ठिकाणी चक्रधर स्वामींनी केलं. आणि यामुळं काय झालं मित्रांनो, तर मराठी भाषेचा विकास झाला. मोठ वेगवेगळे ग्रंथ निर्मिती त्या ठिकाणी झाली. ग्रंथ निर्मितीमध्ये तुम्हाला माहित असेल, जर तुम्हाला मी असं विचारलं की मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता, तर खरं तर आपल्याला उत्तर माहित असेल. तर पहिला ग्रंथ जर सांगायचा म्हटलं तर तो आहे जो महानुभाव पंथाच्या काळामध्ये निर्माण झाला. मराठी भाषेमधला हा पहिला ग्रंथ आहे, लक्षात ठेवा, त्याचं नाव आहे लीळा चरित्र.
म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, आता मराठी भाषेतला पहिला ग्रंथ देण्याचं काम त्या ठिकाणी महानुभाव पंथाने केलं, त्याचं नाव आहे लीला चरित्र. मराठी भाषेतील पहिली कवयित्री म्हणजे आद्य कवयित्री सुद्धा या महानुभाव पंथाने आपल्याला दिली, तिचं नाव आहे महदंबा. ही मराठी भाषेतील पहिली कवयित्री आणि तिने जे लिहिलं का काव्य त्याला म्हणतात धवळी. तर ही ग्रंथ निर्मिती त्या ठिकाणी या महानुभाव पंथाच्या काळामध्ये झाली. हे एक महत्वाचं वैशिष्ट्य तुम्ही लक्षात घ्या. आणि हा पंथ विदर्भामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आहे. याचं जे मुख्य तीर्थक्षेत्र आहे ते विदर्भामध्ये आहे, त्याला आपण रिद्धपूर असं या नावाने ओळखतो. आणि हा पंथ फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही, तर पंजाब आणि अफगाणिस्तान इथपर्यंत हा सुद्धा पंथ पोहोचला. तर या पंथाची सुद्धा खूप मोठी कामगिरी या काळात राहिलेली आहे. आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया, ते म्हणजे गुरु नानक. शीख धर्माचे हे संस्थापक आहेत आणि पहिले गुरु आहेत. या गुरु नानकांचं वैशिष्ट्य असं की यांनी खरं तर हिंदू मुस्लिम एकता त्या काळात साधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हिंदू मुस्लिम समन्वयासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि हिंदू मुस्लिम तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. जसं आपण म्हणतो काशी हे हिंदूंसाठी पवित्र आहे, जसं काशी हे हिंदूंसाठी पवित्र आहे, तसंच मक्का हे मुस्लिमांसाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, गुरु नानक यांनी हिंदू तीर्थक्षेत्रांना भेटी तर दिल्याच, पण मुस्लिमांचं जे तीर्थक्षेत्र आहे मक्का, या ठिकाणी जाऊन सुद्धा त्यांनी भेटी दिल्या. म्हणजे हिंदू मुस्लिमांमध्ये समन्वय साधण्याचा एक मार्ग त्या ठिकाणी त्यांनी सांगितला. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं की त्यांनी सांगितलं की ठीक आहे, प्रत्येकाचे मार्ग वेगळे आहेत, तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने ईश्वराची पूजा करा, पण तुमची जी भावना आहे, भक्ती भावना आहे, ही मात्र सगळीकडे सारखी असते. त्यांची शिकवण होती लोकांना की सर्वांशी सारखेपणाने वागा, म्हणजे कुणाचा धर्म पाहून, कुणाची जात पाहून, कुणाचा लिंग पाहून, कुणाचा पंथ पाहून तुम्ही वागू नका, तर सर्व लोकांशी सारखेपणाने वागा. आणि मग जसं मी मगाशी उल्लेख केला की हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी त्यांनी उपदेश केला. आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, लोक भाषणं करतात, टाळ्या मिळवतात, पण काय असतं, क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे असं आपण म्हणतो. बोलके पोपट, बोलके सुधारक खूप झाले त्या काळात, परंतु गुरु नानकांनी खूप महत्वाची गोष्ट सांगितली, शुद्ध आचरण, चांगलं राहा, चांगलं वागा, तर तुमच्या बोलण्याला किंमत आहे. बोले तसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि मग हे एक लक्षात घ्या. त्यानंतर शीख हे जे नाव पडलं का, शीख हे जे नाव पडलं ते शिष्य, शिष्य म्हणजे शीख, आणि म्हणून त्या धर्माला नाव पडलं शीख. आणि नंतर खूप मोठे अनुयायी त्या ठिकाणी गुरु नानकांना मिळाले आणि त्यामधून शीख धर्माची निर्मिती झाली. या धर्माचा धर्मग्रंथ आहे गुरुग्रंथ साहिब. आणि याची रचना जी आहे या गुरुग्रंथ साहिब मध्ये कुणा कुणाच्या रचना आहेत, तर गुरु नानक यांची रचना आहेत, संत कबीरांची रचना आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, महाराष्ट्रातले संत संत नामदेव यांच्या एकसष्ट अभंग, एकसष्ट पदे या शिखांच्या गुरुग्रंथ साहिब मध्ये आहेत. ही आपल्या सर्व मराठी बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
म्हणजे संत नामदेवांनी जसे मराठीमध्ये अभंग लिहिले तसेच शीख धर्मामध्ये सुद्धा त्यांचे अभंग समाविष्ट आहेत. आणि या धर्माचे जे दहावी धर्मगुरू होऊन गेले त्यांचं नाव आहे गुरु गोविंद सिंग. त्यांनी असं सांगितलं आपल्या शिष्यांना की आता गुरु म्हणून तुम्ही आम्हाला मानू नका, तर तुम्ही गुरु म्हणून कुणाला माना, तर या ग्रंथालाच गुरु माना. आणि म्हणून जगाच्या पाठीवर ग्रंथाला गुरु मानलेला एकमेव धर्म आहे तो म्हणजे शीख धर्म. तर हा शीख धर्म सुद्धा आपल्याला धार्मिक समन्वयाची त्या ठिकाणी गोष्ट सांगतो. आणि या पाठामधला जो शेवटचा मुद्दा आहे सुफी पंथ, याविषयी मी सांगतो तुम्हाला. हा इस्लाम मधला पंथ आहे. जसं मी म्हणालो फक्त हिंदू धर्मातच भक्ती चळवळ नव्हती, तर इस्लाम धर्मामध्ये सुद्धा एक सुफी पंथ नावाची चळवळ सुरू झाली. प्रेम आणि भक्ती मार्गांनी यांनी परमेश्वरापर्यंत पोहोचतात ते लोकांना सांगितलं. यांची जी शिकवण होती ती होती प्राणी मात्रावर प्रेम करा, परमेश्वराचं चिंतन करा आणि आपली राधी सानी साधी ठेवा. यामधली जी प्रमुख नावं आहेत त्यामध्ये ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती आणि शेख निजामुद्दीन अवलिया हे यामधले थोर संत आहेत. या सुफी संतांच्या उपदेशामुळे काय झालं तर हिंदू मुसलमान समाजामध्ये ऐक्य निर्माण झालं आणि सुफी संगीत परंपरेची म्हणजे सुफी संतांनी जे संगीत निर्माण केलं यांनी खूप मोठी भर त्या ठिकाणी आपल्या संत वाङ्मयामध्ये किंवा संगीत परंपरेमध्ये टाकलेली आहे. बघा मित्रांनो, या पाठामध्ये जे आपण वैशिष्ट्य पाहिले त्यामधलं पहिलं वैशिष्ट्य खूप महत्वाचं वाटतं मला की भक्ती मार्ग हा सगळ्यात सोपा मार्ग होता, लोकांना आचरण्यास सोपा होता. यामध्ये सर्व जातींच्या स्त्री पुरुषांना प्रवेश होता. त्याचबरोबर या ठिकाणी लोकांनी लोकभाषेचा वापर केला, म्हणजे संस्कृत भाषा लोकांना अवघड वाटत होती पण मराठी, कानडी या भाषेचा उपयोग केला आणि या भक्ती चळवळीमुळे आपल्या भारतीय संस्कृतीची जडणघडण खूप मोठ्या प्रमाणात झाली. तर त्यामुळे लक्षात ठेवा, मध्ययुगीन काळामध्ये हिंदू मुस्लिम असा भेदभाव नव्हता, जाती जातीत भेदभाव नव्हता, धर्मात भेदभाव नव्हता. आणि म्हणून त्या काळात जर धार्मिक समन्वय साधला जात असेल तर मित्रांनो आजही भारतामध्ये जर कोणी धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर काही भडकाऊ बोलत असेल किंवा समाजामध्ये ते निर्माणाचं काम करीत असेल तर त्यांना सांगा की भारतीय संविधानाने आपल्याला सांगितलंय की सर्व धर्म समभाव हे तत्व आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई हा संदेश या ठिकाणी आपल्याला पाठातून मिळतो. आता एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. या चौकटीमध्ये काही संतांची नावं आहेत, या संतांची नावं या ठिकाणी जर कोणी सांगत असेल मला तर एक नाव पहिलं कोणती शाळा सांगते बरं मला? अंदरसूल शाळा. माईक हातामध्ये घ्या, माईक सुरू करा.
गुरु गोविंद.
यस, खूप छान. हा, खूप छान. गुरु गोविंद सिंग, सुंदर सुंदर. हा, दुसरं नाव कोण सांगतं मला? चला, त्याच शाळेमधलं कोण सांगतं दुसरं नाव? अंदरसूल शाळा.
मीरा.
वा वा, खूप छान. हा, अभिनंदन. मीराबाई. त्यानंतर गुरु नानक एक सांगितलं, खूप छान. हा, अजून कोण सांगतं मला? सांगा. अंदरसूल शाळा, माईक सुरू कर.
हा राईट,
संत कबीर. गुरुनानक.
हा संत कबीर या ठिकाणी, खूप छान. पुढं पुढे एखादं नाव कोणी सांगू शकता का?
मन्मथ स्वामी.
हा खूप छान. हा येस, अभिनंदन मित्र.
सूरदास.
मन्मथ स्वामी, सूरदास, वा वा छान. अजून एखादं नाव राहिलं का रे कोणतं? ठीक आहे, मला वाटतं या ठिकाणी आणखीन तीन नाव आहेत, ती कुणाला सांगते ती का पटकन, का मीच सांगू आता? तीन नाव आहेत बघा अजून.
रोहिदास.
वा वा छान, खूप छान. हा रोहिदास. हा अजून दोन नावं राहिली बघा याच्यामध्ये प्रमुख. कर्नाटकमधील संत आहेत बघा दोन ते. कर्नाटकमधील म्हणजे महात्मा बसवेश्वरांचा जो आपण मुद्दा पाहिला का, त्या महात्मा बसवेश्वरांच्या मुद्द्यातले सगळ्यात शेवटच्या दोन ओळीमध्ये त्यांची नाव आहेत बघा. कर्नाटकमधली दोन संत आहेत.
संत सेना.
हा संत सेना या ठिकाणी, हा सेना, करेक्ट, व्हेरी गुड. हा अजून दोन तीन नाव आहेत, एक दोन सांगता का अजून कुणी? जी या चौकटीमध्ये आहे ती सांगा. मी तुम्हाला आता क्ल्यू दिला एक की बसवेश्वरांचा जो आपण मुद्दा पाहिला का, त्या बसवेश्वरांच्या मुद्द्यामध्ये ती दोन नाव आहेत. येस ठीक आहे, मी सांग.
पुरंदरदास.
वा वा खूप छान मित्रा. हे बघा पुरंदरदास इथे आणि एक नाव राहिलं ते मी इथं करतो आता, पंप. ठीक आहे, तर अतिशय उत्कृष्ट अशी तुम्ही साथ दिलेली आहे. तुमच्या सर्वांचा आंदरसूल शाळा, मांगली नंबर दोन शाळा, ज्या ज्या शाळांनी आज यामध्ये सहभाग घेतला त्या सर्व शाळांचं, सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन मी करतो. आणि तुम्हाला स्वाध्याय तुम्ही लिहून घ्या, आजच्या पाठाचा स्वाध्याय तुम्ही त्या ठिकाणी नोट करा वहीमध्ये. बघा, आद्य मराठी कवयित्री महदंबा यांच्याविषयीची तुम्हाला अधिकची माहिती त्या ठिकाणी शोधून लिहायची आहे. हा तर मित्रांनो, आज तुम्ही धार्मिक समन्वय या पाठामध्ये आपण सर्व भक्ती चळवळीचा अभ्यास केला, म्हणजे कशा पद्धतीने या सर्व संतांनी जाती जातीमधला भेदभाव कमी केला, धर्माधर्मामधला भेदभाव कमी केला आणि जातींमध्ये धर्मामध्ये समन्वय आणण्याचा प्रयत्न केला, हे आपण शिकलो. मी तुम्हाला स्वाध्याय सांगितला आता की आद्य कवयित्री जे आहेत मराठीमधल्या महदंबा यांच्याविषयीची अधिकची माहिती तुम्ही शोधून आणाल ह्याची मला खात्री आहे. त्यांच्याविषयी माहिती घ्या, त्यांनी केलेल्या कार्याची माहिती घ्या, हा तुमच्यासाठी स्वाध्याय आहे. तर तुम्हाला निश्चितपणे हा पाठ आवडला असेल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपण भेटूयात मित्रांनो. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.